सर्वांना नमस्कार. या स्टोरीचे आणखीन एपिसोड आपल्या मराठी चातुर्य कथा या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. कृपया ही कथा पूर्ण ऐकण्यासाठी आपल्या दुसऱ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अर्जुन, सचिन आणि राहुल हे तीन मित्र रॉयल बॉयज आणि दुसरीकडे त्यांच्या बायका रॉयल लेडीज यांच्यात गप्पा रंगल्या होत्या. आणि शेवटी खूप वेळ झाला आणि घड्याळात पाहून राहुल त्याच्या बायकोला म्हणाला, कोमल चल निघूया का गं? कोमल रुसली होती, कारण मघाशी राहुलने तिच्याकडे रागानं पाहिलं होतं. राहुल स्वभावाने फार स्ट्रिक्ट होता आणि कोमल वयानं लहान आणि अल्लड होती. आणि ती काहीच नाही बोलली, फक्त मान खाली घालून बसली. ती मयुरीला म्हणाली, अगं यांचाच पाय निघत नसेल म्हणून मला म्हणत आहेत निघूया का, म्हणजे मी नको म्हणाले की पुन्हा तास दोन तास गप्पा मारायला रिकामे. अर्जुन जिजू असल्यावर उठतील का ते पटकन? आणि जर जिजू नसते ना तर जाऊन गाडी सुरू केली असती सरळ, आणि मी गुपचूप बसायचं गाडीवर जाऊन. आणि मयुरी म्हणाली, हो ना अगं तुझ्या जिजूंना तर काय तेच लागतं, तू एक काम कर निघूया म्हण, म्हणजे सगळ्यांचाच नाईलाज होईल, कारण मी सांगून अर्जुनराव उठणार नाहीत. तशी कोमल नाराजीच्या सुरातच म्हणाली, हो चला. आणि राहुलने ओळखलं की मघाशी त्यानं तिला तसं रागात पाहिलं, त्यामुळे ती हर्ट झाली होती. कोमल आधीच गाडीकडे गेली निरोप घेऊन. राहुल मयुरीला म्हणाला, वहिनी कोमलचा आवडता रंग कोणता आहे? आणि अर्जुन म्हणाला, भाड्या बायको तुझी आणि तिला काय विचारतोस? अरे मी लक्ष नाही दिलं ना कधी, पण आता ती थोडी नाराज वाटते ना, तिला एक ड्रेस गिफ्ट करेन म्हणतो. आणि मयुरी मनातून हरकून गेली. राहुल भाऊजी खरंच प्रेम करतात कोमलवर, पण स्ट्रिक्ट आहेत आणि ती अल्लड. मॅच्युअर व्हायला वेळ लागणार आहे तिला, पण घेतील सावरून तिला. त्यांची पण केमिस्ट्री नक्की जुळेल हळूहळू, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने. सगळ्यांची पद्धत काही सेम नसते ना प्रेम करण्याची. आजार पाहून उपचार, देश तसा वेस म्हणतात ना, तसंच जसा बायकोचा स्वभाव तशीच बायकोला ट्रीटमेंट मिळणार. या रॉयल गँगची ही पद्धतच होती. आणि काही केसेसमध्ये लागतो वेळ मन जुळायला आणि जोडीदाराचा स्वभाव ओळखायला, पण काहीही असलं तरी प्रेम असणं महत्त्वाचं. कोणी खूप प्रेम करतात पण दाखवत नाहीत, मनातून जीवापाड प्रेम असतं. कोणी अर्जुनसारखे असतात, ते एकांतात असो किंवा पब्लिक प्लेसमध्ये प्रेम दाखवायला लाजत नाहीत. आणि अर्जुन हसून म्हणाला, घे घे राहुल, आणि साल्या तुझ्यासाठी एक चष्मा पण घे काळा, म्हणजे तुझ्या डोळ्यांची तिला भीती वाटणार नाही. जरा तरी प्रेमळ नजरेने बघत जा बायकोकडे. घरी तू काय करतोस तो काय माहीत बाबा. राहुल म्हणाला, अरे नाही हा अर्जुन, असं काही नाही. काय माहीत यार, आम्ही कुठं बघायला असतो. सचिन म्हणाला, मग चल येतोस का, बेडखाली जागा करतो तुझ्यासाठी. ए नको, उगाच माझ्या बालमनावर विपरीत परिणाम व्हायचा. आणि राहुल म्हणाला, हो ना भाड्या, बायकोसोबत रोमॅन्टिक बातसारखं आखरीत केलंस गाढवा, आणि आता तुला विपरीत परिणाम दिसायला लागले होय, म्हणे बालमन. आणि सचिन म्हणाला, ए मी नव्हतो करत रोमॅन्टिक आंघोळ, अर्जुननेच मला फोर्स केलं म्हणून मला करावं लागलं. हो का, मग अर्जुनने कुठं सांगितलं होतं वन पीस घ्यायला?
इतकंच ऐकतोस अर्जुनचं तू, तर मग तो सांगेपर्यंत पुन्हा बेडरूममध्ये जाऊ नकोस. गाढव स्वतः मजा मारणार आणि दुसऱ्याचं नाव सांगणार. मी नाही खात आणि माझं म्हणत्यात, अशी तुझी अवस्था. किती दिवस दुसऱ्याच्या जीवावर जगणार आहेस? हा अर्जुन बघ, सगळं सांगतो सुद्धा आणि करतो सुद्धा, खुल्लम खुल्ला, कबूल सुद्धा करतो मोकळ्या मनाने. आणि अर्जुन म्हणाला, यार आयुष्यात खुश राहण्यासाठी पैसा नाही तर मनासारखी बायको पाहिजे फक्त. तुमचं काही माहीत नाही, पण माझी बायको मात्र माझ्या मनासारखी आहे, त्यामुळे तिच्यावरती प्रेम आहे. ते कबूल करताना मी कधीच थकत नाही. आणि लाजायचं काय यार त्यात, शेवटी प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं, हो की नाही? आणि राहुल म्हणाला, अरे अर्जुन, तुझी मेहुणीसुद्धा आहेच माझ्या मनासारखी. पण राहुल, तू तिला मगाशी खूप रागात पाहिलं, माहीत आहे रे अर्जुन, पण तिनं तुझं नाही ऐकलं म्हणून मला राग आला. तिच्या आधी तू माझ्या आयुष्यात आहेस, आणि जरी ती तुझी मेहुणी असली तरी माझी बायको आहे ना, आणि माझ्या बायकोने माझ्या मित्राचा मान राखावा इतकंच मला वाटलं. प्रत्येकानं प्रत्येकाचा आदर केला पाहिजे, शब्दाचा मान ठेवला पाहिजे, that's it, असं राहुल म्हणाला. आणि अर्जुनही गप्प बसला, कारण या रॉयल गँगमध्ये कितीही एकमेकांची टांग खेचली, चेष्टा मस्करी केली, शिव्या हसडल्या तरी अर्जुनचा मान मात्र सगळेच राखत होते, कारण तो त्यासाठी पात्र होता. आणि राहुल म्हणाला, अर्जुन ती तुझ्या घरी आली की नाही मग किती पण चेष्टा करू दे, मी काही बोललो तर बघ, पण वेळकाळ पाहून ना ती जपावीत, इतकंच मला म्हणायचं आहे. आणि हसून राहुल पुढे म्हणाला, आत्ता खुश करून टाकतो बघ तिला, शेवटी मी पण राहुल आहे नावाचा. आणि सचिन हळूच हसून म्हणाला, राहुल वन पीस घे, लय भारी वाटतं यार. आणि अर्जुन खूप खूप हसला आणि म्हणाला, याला एखादी गोष्ट आवडली की आवडली, आता हे बेनं वन पीस शिवाय दुसरं काही खाणारच नाही. आता रोज उठता बसता वन पीसमधली लता, हो ना सचिन? <laughs> तसे सगळेच खूप मोठ्याने हसायला लागले. आणि राहुलनं गाडी स्टार्ट केली. कोमल बसली पण अंतर ठेवून, आणि राहुलने थोडं पुढे जाऊन मुद्दाम ब्रेक मारला. ही त्याची बायकोचा रुसवा काढण्याची पद्धत. तशी ती त्याच्या अंगावर पडली. तिच्या छातीचा त्याच्या छा पाठीला स्पर्श झाला आणि ती गालात हसून लाजली. तो आरशात पाहून म्हणाला, कोमल छान लाजतेस हा तू, एकदम झकास दिसतेस. रात्रीची का गं इतकी लाजत नाहीस? तिथं तर किती बोल्ड वागतेस. आणि ती आणखीन लाजून म्हणाली, ईश्य जाऊ दे ना, काय हा विषय, आपण कुठे आहोत याचं भान ठेवा जरा. आणि तिचा चेहरा खुलला. राहुल म्हणाला, बरं बाई आता इतकं बास, बाकीचा रोमॅन्स घरी गेल्यावर करू, चालेल? चल तुला ड्रेस घेऊया की साडी? ती म्हणाली, नको, काहीच नको. तो म्हणाला, मला घ्यायचं असेल तर? मग ती हळूच म्हणाली लटक्या रागात, घ्या की मग. आणि मग मीच घालू का? हो घाला की. ती पुन्हा लटक्या रागात म्हणाली आणि तो हसला. ती म्हणाली, किती रागात पाहिलं मगाशी माझ्याकडे. अगं रागात नाही ग, प्रेमानं पाहिलं राणी. माझ्या नजरेतलं प्रेम बघितलंस ना तू? हो दिसलं की लाल लाल. प्रेमाचा रंग लालच असतो कोमल मॅडम. आणि तिला त्याच्या उत्तराचं हसू आलं. तीही गालात हसली आणि गप्प बसली. पुढे तो म्हणाला, बरं बाई आता काळा गॉगलच घालून येतो बेडरूममध्ये.
मग कन्फर्म धडकनमधला सुनील शेट्टी दिसेल मी. आता तर ती खूपच हसली. आता तुला माझ्या डोळ्यांची भीती वाटत आहे म्हणजे मग मी काही करू तूच सांग. मग त्यानं तिच्यासाठी पिस्ता रंगाचा ड्रेस घेतला. ती खुश झाली. अहो तुम्हाला कसं माहीत माझा हा आवडता रंग? आणि राहुल म्हणाला, खरं सांगू, वहिनीला विचारलं मी. सॉरी, मला अजून तुझी आवड माहीत नाही. अय्या सॉरी काय त्यात, तुम्ही ड्रेस घेतला यातच सगळं आलं. पण आता माझ्या आवडीचा रंग घेणार मी तुला. अहो नको, बास एकच. गप्प बस, बोललीस का मध्ये परत? तशी ती गालात हसत गप्प बसली. खूप प्रेम करत होता राहुलही तिच्यावर. किती तिची हौस करत होता. त्यानं तिला विहिरीत पोहायला शिकवलं, फोर व्हीलर शिकवली आणि आता बुलेट पण शिकवणार होता. आणि ती म्हणाली, अहो मग मलाही काहीतरी घ्यायची इच्छा आहे तुमच्यासाठी, आई आबांसाठी. बरं घे की, तुला कुणी अडवले आहे, असं तो म्हणाला आणि कोमलने खरेदी करायला सुरुवात केली. पण कोमल मॅडम मयुरीसारख्या काटकसरी नव्हत्या. ही म्हणून खरेदी केली. अगदी राहुलच्या बहिणीसाठी सुद्धा तिनं खरेदी केली. पण सगळ्यांचा विचार करत होती स्वतःसोबतच, म्हणून राहुलही खुश होता. ती आता मिसळून गेली होती त्यांच्या घरात. मनानं छान होती आणि विचारांनी अल्लड, आणि तो परिपक्व. त्यांची ही केमिस्ट्री हटकेच होती. आणि राहुल बिल भागवायला गेला. अरे बाप रे, सोळा हजार, ना दिवाळी ना दसरा, इतकी मोठी खरेदी केली या येडपटनं, असं म्हणून राहुलचे डोळे थोडे मोठे झाले आश्चर्याने. पण मनासारखी बायको आहे ना, मग पैशाचा काय विचार करायचा. हे मगाचं अर्जुन महागुरूंचं वाक्य आठवलं आणि राहुलने हसत हसतच सगळं बिल भागवलं. दोघांनीही कशाबशा आणून पिशव्या गाडीला अडकवल्या. पुन्हा कोमल अल्लडपणे म्हणाली, खूप छान झाली नाही खरेदी, खूप स्वस्त आहे हे दुकान आणि कपडेसुद्धा छान आहेत. आणि राहुल हसून म्हणाला, हो ना, कपडे छान आहेत आणि तूही महान आहेस, चल बस. मग त्यानं सगळ्या पिशव्या हँडल अडकवल्या. अहो मी घेते ना एक दोन पिशव्या माझ्या हातात. तो म्हणाला, नको. का? तू हातात पिशव्या घेतल्या तर मला मिठी कोण मारणार, नाहीतर गाडी सुरू नाही व्हायची. आणि ती खूप खूप हसून लाजायला लागली. आता कोमल मॅडमचा राग कुठल्या कुठे गायब झाला होता. राहुल सरांनी दोन मिनिटात मुठ्ठी केला मॅडमचा. शेवटी तेही अर्जुन सरांचे चेले होते ना. बडे मिया तर बडे मिया, छोटे मिया सुभान अल्ला, अशी हटके जोडी होती त्यांची. आणि तो म्हणाला, कोमल नेक्स्ट टाइम तू ड्रेस घालून यायचंस का? अगं तू बुलेट बुलेट चालवायचीस, मी मागे बसणार तुला मिठी मारून. <laughs> ती लाजून म्हणाली हो. आता कोमल अर्जुनची कमी आणि राहुलची जास्त फॅन व्हायला लागली होती. रात्रंदिवस संगत होती ना दोघांची, त्याचाच हा परिणाम. त्याची प्रेम करण्याची स्टाईल वेगळी असली तरी छान होती. तिला तोच आता खूप आवडायला लागला होता. मयुरी अर्जुनला म्हणाली, मला छान वाटलं हं राहुल भाऊजी कोमलसाठी गिफ्ट घेतात हे पाहून. अगं तुला काय वाटलं, आम्ही रॉयल बॉयज खूप रोमॅन्टिक आहोत, खूप प्रेमळ आणि खूप वात्रटसुद्धा, मयुरी हसत हसत म्हणाली. आणि अर्जुन म्हणाला, बायको आता इकडचं तिकडचं बोलून थोडा टाइमपास केला तर कुठे बिघडलं गं, आणि इतकी मनासारखी बायको मिळाली आहे, मग तिच्यासोबत चावटपणा नाही करणार तर मग काय त्या साडीच्या दुकानातल्या बिनकेसाच्या पुतळ्याबरोबर करायचा का चावटपणा? तशी मयुरी खूप हसली. आणि तुला सांगू का, लग्नानंतर दोन भिन्न व्यक्ती जवळ येतात, दोन केमिकल असल्यासारखं. मग त्यांनी एकमेकांमध्ये मिसळून घेतलं नाही ना तर स्फोट होणारच की. आणि जर मिसळून घेतलं तर तर काय? तिनं विचारलं. आणि अर्जुन तिच्या पोटाकडे बघत म्हणाला, जर एकमेकांना मिसळून घेतलं तर हे असं एक गोड गोड तिसरंच केमिकल लोचा तयार होतं बघ. असं म्हणून अर्जुनराव खूप खूप हसले आणि तिनं त्याला फाजील कुठले म्हणत फटका मारला. आता दोघेही साडीच्या दुकानात शिरले. मयू, तुला काय घ्यायचं असेल तर घे. हो, मला एक परकर पाहिजे. एकच का, जास्त घे. अहो आहेत मला, जास्त नको. अगं घे ग, लागतात डिलिव्हरीमध्ये. तुम्हाला कसं माहीत? आताच मी माझ्या दुसऱ्या बायकोची डिलिव्हरी करून आलो ना, तिच्या अनुभवावरून सांगतोय. घे ना ग, सांगतो तर, किती बोलतेस. ती हसली आणि म्हणाली, अहो पण कशाला, आहेत तर का घेऊ मी? अगं मी फिरतो ना गळ्यात घालून बायकोचे परकर, त्यासाठी तरी घे. असे अर्जुनराव वात्रटपणे म्हणाले आणि दुकानातले सगळे हसले. अर्जुनराव दुकानात शिरले की फुल टाइमपास असतो, सगळ्यांशी ओळख झाली होती त्यांची. आणि मयुरी शिव्या घालत बाहेर जाऊन गाडीत बसली. तो साडी घ्यायला गेला. एक सेल्स गर्ल नवीन होती, नेमकी तीच आली समोर. सर काय दाखवू? साडी. कोणासाठी? माझ्यासाठीच. तशी ती गडबडली आणि थोडी हसून म्हणाली, नाही तसं म्हणजे तुमच्या बायकोसाठी की बहिणीसाठी? आणि आणखीन कोणासाठी? बायकोसाठी. इतर कोण घालणार आपल्या चॉईसनं? तीच तेवढं ऐकते माझं. कशी दिसते तुमची बायको? तुमच्यासारखी. काय? ती लाजून गोरी मोरी झाली. अहो सर, त्यांचा रंग कसा आहे? सेम टू सेम तुमच्यासारखा. किती वात्रटपणा चालवला होता त्यानं. तो तिची फिरकी घेत होता. मयुरी असती ना तर त्याचं काही खरं नव्हतं. आणि ती मुलगी नुसती गालात हसत होती. तिला काय बोलावं हेच कळेना. आणि मग नेहमीची सेल्स गर्ल आली. तिच्या समोरचं कस्टमर गेलं आणि म्हणाली, सर या, मी दाखवते, मला तुमची बायको माहीत आहे. आणि मग त्यानं एक सुंदर साडी घेतली, हिरव्या रंगाची, लाल काठाची पैठणी, मोर असलेली, त्याच्या मयुराणीसाठी. आणि सचिनने पण लतासाठी साडी घेतली. पण अर्जुनरावांसारखा हुरूप नव्हता त्याच्या चेहऱ्यावर. तो म्हणाला, हा फाजील बायकोसाठी साडी पण नेसून दाखवेल, चार चौघात कसलीच लाज वाटत नाही याला. कसं जमतं राव याला काय माहीत. रागही तितकाच, प्रेमही तितकंच, आदरही तेवढाच, विनोदीसुद्धा, चावट तर मुलखाचा आणि याहून भयंकर रोमॅन्टिक आणि खूप खूप जास्त मायाळू. अर्जुन तो अर्जुन. खरंच त्याचं व्यक्तिमत्व बहुआयामी आहे, सर्वांगाने परिपूर्ण. आमचं तसं नाही ना, एक नेसायला गेलं की दुसरं फिटतंय, एक झाकायला गेलं की दुसरं उघडं पडतंय. मग सचिन लता वरच्या फ्लोअरला गेले साड्या बघायला. अर्जुन कधीच इतकं चाचपून बघत नाही, तो लगेचच खूप सुंदर साडी सिलेक्ट करायचा. मयुरीला तर शॉपिंगचा भयंकर कंटाळा आणि त्याहून जास्त ती महाकंजूस. आता सचिन लता येईपर्यंत अर्जुन गाडीत बसला. इतक्यात तिचा फोन वाजला. त्यानं पाहिलं तिच्या भावाचा होता आणि त्यानं गाणं म्हणायला सुरुवात केली. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती. गप्प बसा असं म्हणून तिनं फोन घेतला. थोडंसं बोलून फोन ठेवला आणि म्हणाली, अहो दादाचा फोन आला होता, तो आंबे घेऊन येतोय माझ्यासाठी. ती फार आनंदात म्हणाली. आणि अर्जुन म्हणाला, अरे वा.
हो का, लय जीव दिसतोय तुझ्यावर तुझ्या दादाचा. मला नाही कधी तो फोन करत ग. आपल्या बहिणीला एक छानसा क्यूट नवरा आहे हे विसरला वाटतं तो. आणि ती हसून म्हणाली, क्यूट आणि तुम्ही काहीतरीच हा. आणि असं काही नाही कळलं, तुम्हीच खूप अकडू आहात, मग तो का करेल बिचारा. गरीब आहे हो माझा भाऊ. हो ना, तुझ्यासारखाच ना गरीब. म्हणायला नुसती गरीब गाय आणि लोडण्याशिवाय जात नाही. आणि ती म्हणाली, म्हणजे काय? काही नाही ग, तुला कळलं नाही ना? कळलं, सगळं कळलं. असं म्हणून तिनं त्याचा कान पिरगळला आणि म्हणाली, मला आता सगळं कळतं तुमचं मार्मिक बोलणं, आणि नाही कळलं तर मग तुमच्यासोबत इतकी वर्ष राहिली त्याचा काय फायदा? आणि अर्जुनराव पुन्हा तिचं व्याकरण दुरुस्त करत म्हणाले, मयू राहिली नाही ग, नांदली असं म्हण ग, लग्न झाल्यावर नांदायला येतात. हो कळलं, पण मयू तू मला देणार ना आंबे खायला? आणि ती म्हणाली, देणार की, मग काय मी एकटी थोडीच खाणार आहे. पण मला ना पिकलेले आंबे नाही आवडत, ते खूप मलूल असतात. मग मला तर कच्ची कडक खट्टी कैरी आवडते, जिला बघून तोंडात आपोआप पाणी येतं, तोंडात टाकली की गपकन एक डोळा झाकतो, कसा असा. असं म्हणून त्यानं तिच्याकडे बघून एक मस्त दिलखेचक आणि घायाळ करणारा डोळा मारला. आणि ती हसून म्हणाली, तुम्ही पण ना अर्जुनराव खूप भारी डोळा मारता हा. असा डोळा जर कॉलेजमध्ये मारला असता ना मुलींना तर फिदा होऊन एका डोळ्याच्या इशाऱ्यातच मागे मागे आली असती. आणि अर्जुनराव म्हणाले, अगं डोळा न मारताही येतच होते की मागे मागे. बरं बाकीच्यांचं जाऊ दे, पण तुला मारला असता डोळा, तू आली असतीस? सांग ना मयू. त्यानं फार अपेक्षेने तिला विचारलं, कारण ती लग्नाच्या आधी त्याच्यावर प्रेम करत नव्हती, ही त्याची खंत होती. आणि ती म्हणाली, अजिबात नाही, लग्नाच्या आधी मी तुमच्याकडे पाहिलंही नाही, तुम्हाला माहीतच आहे की. आणि तो नाराज झाला. आता या सगळ्या चर्चांना काहीच अर्थ नव्हता. ती त्याची बायको होती, त्याच्या बाळाची आई होणार होती, दोघांचंही एकमेकांवर भरपूर प्रेम होतं, पण तरीही त्याच्या मनात ही सल राहिली ती राहिलीच होती की ती लग्नाआधी पसंत करत नव्हती, कारण त्याला आधी तिचा प्रियकर व्हायचं होतं. आणि आता ते दिवस काही परत येणार नव्हते, कितीही काहीही केलं तरी. पण सगळ्यांची समजूत काढणाऱ्या अर्जुनच्या वेड्या मनाला कोण समजावणार? आणि तो म्हणाला, बरं आंबे हापूस आहेत ना नक्की? कारण फसवून सुद्धा माल विकतात हल्ली फेक. आता तुम्ही खाऊन बघाच की, तुम्हाला तर खूप कळतं ना त्यातलं. मग मला कळतंच. आणि पुन्हा चावटपणे म्हणाला, तुम्ही तर फक्त सीझनला आंबे खाता, मी तर बारा महिने आंबे खातो. माझ्यासारखा आंब्यातला दर्दी आणि जाणकार कोणीच नाही. आणि आंबे कापे कापून खाण्यात काय मजा नसते ग, चोकून खायचे असतात. आणि तिनं तर डोक्यालाच हात लावला, काय हा बाबा कुठून इतकं फाजेल बोलतात काय माहीत, लाज कशी नाही वाटत यांना. आता केळी पुराणसारखं आंबे पुराण सुरू झालं. निर्लज्ज कुठले, यांच्या सानिध्यात राहून कुणीही चावटपणा करायला शिकेल. इतक्यात सचिन लताही आले. त्यांनी ठरवल्याप्रमाणे मयुरीसाठीही साड्या घेतल्या. आणि अर्जुन म्हणाला, सचिन तू फोर व्हीलर घे, मला बाईकची चावी दे.
आणि सचिन म्हणाला, ए अर्जुन यार, अरे पण अशा अवस्थेत तू कसं काय गाडी चालवणार? ए बावळट, ती प्रेग्नेंट आहे, मी नाही. अशा अवस्थेत म्हणजे काय म्हणायचं काय आहे तुला? तू आलास ना चिकटून चिकटून बसून, आता मला पण जरा एन्जॉय करू दे. तशी लता लाजली आणि अर्जुन पुढे म्हणाला, आणि मला काळजी आहे माझ्या बाळाची आणि त्याच्या आईची. मग तुला चालेल ना, म्हणजे जमेल ना तुला? आणि तीही म्हणाली हो, नाहीतर तिला चारचाकीचा कंटाळाच यायचा. मस्त टू व्हीलरवर वाऱ्यावर प्रवास करायला त्याला मिठी मारून तिला आवडायचं. आणि सचिन म्हणाला, बरं बाबा घे, पण ये हिरो हिरोगिरी करू नकोस हा, सावकाश चालव. आणि अर्जुन म्हणाला, आता हिरोईन मागे बसली म्हटल्यावर हिरोगिरी तर करणारच ना मी. आणि आता तू नकोस माझा गुरु होऊस, आणि ती माझ्यामुळे प्रेग्नेंट आहे आणि मी ती माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, कळलं? आता काय बोलणार याचं आवड पुढं. आणि मग अर्जुन सावकाश सावकाश गाडी चालवत होता. ती अर्जुनच्या मागे बसली होती. अहो लवकर चला ना घरी. अगं हो, तुझा भाऊ काही पळून नाही जाणार, जातोय आपण घरी. किती हा उतावीळपणा भावाला भेटण्याचा. मग खूप दिवसातून येतोय तो मला भेटायला, मग त्याला काय होतंय रोज यायला? मी कसं जातो प्रीतीला भेटायला? अहो तो जॉब करतो, त्याला सुट्ट्या नाही मिळत. तुमच्यासारखा फॅक्टरीचा मालक नाही तो. हो ना, अति पराक्रम आणि परिश्रम करतो ना तुझा भाऊ, रविवारी पण सुट्टी नसते. का माझं तोंड बघायचं नाही म्हणून घरी येत नाही? अहो असं काही नाही, कळलं? ती त्याची समजूत घालत म्हणाली. मयुरी माहेरी गेली तरच भावाशी भेट व्हायची. प्रेग्नंट राहिल्यापासून आई बाबा येत होते वरचेवर, पण भाऊ मात्र पहिल्यांदाच येत होता. तिचं मन तर कधीच उडून घरी गेलं होतं आणि रस्ता संपता संपेना. आणि तिचा उतावीळपणा पाहून थोडं पुढे गेल्यावर अर्जुन म्हणाला, ए मयू, ते बघ तुझा भाऊ. तिला वाटलं खरंच तोच आहे, कारण तोही ऑन the way होता. अय्या कुठं आहे? तिनं अगो फरकून विचारलं. अगं तो बघ तिथे चणेपुटाने खातोय, असं म्हणून त्याने एका माकडाकडे बोट दाखवलं आणि तिने त्याला चिमटा घेतला. नालायक कुठले, काही पण हा, माझा भाऊ काही माकड आहे का? अगं तुझ्याशी मिळतं जुळतं दिसलं म्हणून मला वाटलं, म्हणजे मी माकडासारखी दिसते का? असं म्हणून ती फुगली. आणि थोडं पुढं गेल्यावर एक गाढव दिसलं. आता तीही त्याची गंमत करायची म्हणून म्हणाले, अहो ते बघा तुमचे नातेवाईक आलेत. आणि आता धूर्त अर्जुनरावांना इतकी चिलटासारखी गंमत कळू नये होय. त्याला लगेच कळालं आणि तेही लगेच म्हणाले, राम राम सासरे बुवा. आणि आता सासूबाई पण येतील बघ पाठीमागून ठुमकत ठुमकत. आता मयुरीला हसावं की रडावं हेच कळेना. आणि ती त्याचे केस ओढून म्हणाले, नालायक कुठले, चलाच घरी आता बघतेच तुम्हाला. आणि तो हळूच हसून म्हणाला, मयुराणी बघ ना बघ, खुशाल बघ, शेवटी तुझंच आहे ग सगळं. आणि तुझं बघून झालं का मग मी पण बघणार तुझं सगळं सगळं. या कथेचे आणखीन भाग ऐकण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन सबस्क्राईब करा आणि चॅनलची लिंक.